नमस्कार. आपण अनेकदा कोणत्या ना कोणत्या बंधनात अडकल्यासारखं जगतो, नाही का?
हं.
अपेक्षांचं असेल, भावनांचं असेल किंवा परिस्थितीचं.
हो, अगदी खरंय.
पण विचार करा, याच आयुष्यात जिवंत असताना यातून सुटका मिळवणं शक्य आहे का?
हम्म.
प्राचीन भारतीय विचारधारेत, म्हणजे वेदांत आणि योगशास्त्रात, याच एका विलक्षण शक्यतेला जीवनमुक्ती असं म्हटलंय.
बरोबर.
आज आपण याच संकल्पनेबद्दल बोलणार आहोत. म्हणजे जीवनमुक्ती म्हणजे नेमकं काय, अशी व्यक्ती कशी ओळखायची आणि आपल्या आजच्या आयुष्याशी याचा काय संबंध?
हम्म.
चला, हे जरा सोप्या भाषेत समजून घेऊया.
हो, नक्कीच. जीवन म्हणजे आपलं हे अस्तित्व आणि मुक्ती म्हणजे स्वातंत्र्य.
बरोबर.
तर जीवनमुक्ती म्हणजे याच देहात असताना, याच आयुष्यात असताना अज्ञान आणि अहंकाराच्या बंधनातून सुटणं.
अच्छा.
आणि हे शक्य होतं आत्मज्ञानानं. म्हणजे मी फक्त हे शरीर किंवा मन नाहीये, तर त्या पलीकडचं शुद्ध चैतन्य आहे, हे सत्य उमजणं.
आत्मा आणि ब्रह्म यांच्या एकत्वाचा अनुभव, जो वेदांताचा गाभा आहे.
हं. हो. अगदी बरोबर. तोच हा अनुभव.
म्हणजे अज्ञान, ज्याला अविद्या म्हणतात, ते गेलं की ही अवस्था येते.
हो.
पण मग त्या व्यक्तीचं शरीर तर असतंच ना?
हो, शरीर राहतं.
भूक, तहान, झोप या सगळ्याचं काय होतं?
हो. हो, शरीर त्याचे जे नैसर्गिक व्यवहार आहेत ते करतच राहतं. याचं कारण आहे प्रारब्ध कर्म.
प्रारब्ध कर्म म्हणजे?
हो, म्हणजे अशी कर्म ज्यांची फळं भोगायला सुरुवात झालेली आहेत आणि ती फळं संपल्याशिवाय शरीर टिकून राहतं.
अच्छा.
पण महत्त्वाचं काय की जीवनमुक्त व्यक्ती या सगळ्या शारीरिक आणि मानसिक घडामोडींशी मनाने जोडलेली नसते.
म्हणजे मनाने अलिप्त.
हो, ती असंग असते, म्हणजे अलिप्त साक्षी. जसं आपण सिनेमा बघतो, पडद्यावर चित्र येतात जातात, पण पडदा मात्र कोरडाच राहतो, तसं काहीसं.
अरे वा, म्हणजे क्रिया घडतीये पण मी करतोय हा भाव नाही, कर्तेपणा नाही.
हम्म. अगदी, कर्तेपणाचा अहंकारच नसतो.
मग नवीन कर्म ती तयार होतात का? आणि आधीची जी साठलेली कर्म आहेत त्यांचं काय?
खूप चांगला प्रश्न आहे. कारण कर्तेपणाचा भावच नाही, अहंकारच नाही, त्यामुळे भविष्यात फळं देणारी नवी आगामी कर्म तयारच होत नाहीत.
अच्छा.
आणि ज्ञानाच्या अग्नीत पूर्वीची जी साठलेली संचित कर्म असतात ती जळून जातात.
म्हणजे फक्त प्रारब्ध उरतं.
हो, फक्त प्रारब्ध कर्म शिल्लक राहतं आणि त्यानुसार हे शरीर चालू राहतं. जसं कुंभाराने चाक फिरवायचं थांबवलं तरी गतीमुळे ते थोडा वेळ फिरत राहतं ना, तसं प्रारब्ध संपलं की मग शरीर स्वाभाविकपणे गळून पडतं.
हो हो. हे खूपच इंटरेस्टिंग आहे. मग अशा जीवनमुक्त व्यक्तीची आंतरिक लक्षणं कोणती असतील? ती व्यक्ती आतून नेमकी कशी असेल?
योगवाशिष्ठ किंवा उपनिषदांसारख्या ग्रंथांमध्ये याचं वर्णन आहे. मुख्य लक्षण म्हणजे अहंकाराचा पूर्ण लय.
अहंकार नसतो.
हो, आणि कोणतीही तीव्र आसक्ती किंवा द्वेष नसतो. सुख, दुःख, मान, अपमान यांसारख्या द्वंद्वांमध्ये कमालीचा समभाव असतो, शांतता असते.
म्हणजे एकदम स्थितप्रज्ञ.
बरोबर. त्यांच्या वागण्यातून करुणा, शांती, सहजता हे सगळं नैसर्गिकपणे दिसतं.
कोणतंही काम दिखाव्यासाठी किंवा फळाच्या आशेने ते करत नाहीत.
पण मग हे बाहेरून पाहणाऱ्याला कसं ओळखता येईल? म्हणजे आजकाल अनेक जण शांत दिसण्याचा किंवा स्थितप्रज्ञ असल्याचा अभिनय पण करू शकतात.
हां, मुद्दा बरोबर आहे. कारण काही जीवनमुक्त समाजापासून दूर एकांतात राहतात, तर काही राजा जनकासारखे समाजात राहूनही पूर्णपणे अलिप्त असतात.
हो.
ते कसे वागतील, लोकांना शिकवतील की शांत राहतील, हे त्यांच्या प्रारब्धावर अवलंबून असतं. त्यांची खरी ओळख त्यांच्या आतल्या स्थितीत असते.
म्हणजे त्यांना सगळीकडे एकच सत्य दिसतं.
हो, त्यांना सर्वत्र एका सत्याचं दर्शन होतं आणि जीवन एका लीलेप्रमाणे, एका खेळाप्रमाणे वाटतं. अर्थात हे असं बोलणं सोपं आहे.
<laughs> खरे.
पण रोजच्या आयुष्यात ट्रॅफिकमध्ये अडकल्यावर किंवा ऑफिसमध्ये कामाचा ताण आल्यावर खेळ आठवणं कठीण.
हे अगदी खरंय. ही अवस्था तर अनुभवाची गोष्ट वाटते. मग फक्त बौद्धिक पातळीवर समजून घेण्यासाठी किंवा त्या दिशेने जाण्यासाठी काही मार्ग आहेत का?
हो, आहेत ना. याची सुरुवात होते श्रवणपासून, म्हणजे उपनिषद, भगवद्गीता यांसारख्या शास्त्रांमधून हे ज्ञान ऐकणे किंवा वाचणे.
हम्म.
मग येतं मनन, म्हणजे जे ऐकले, वाचले त्यावर विचार करणे, आपल्या शंका विचारणे, त्यांचं निरसन करून घेणे.
आणि तिसरी पायरी?
तिसरी पायरी म्हणजे निधिध्यासन, म्हणजे त्या सत्यावर खोलवर ध्यान किंवा चिंतन करणे. गीतेत जी स्थितिप्रज्ञ व्यक्तीची लक्षणं सांगितली आहेत, तो एक प्रकारे त्या अवस्थेचा नकाशाच आहे.
पण नकाशा म्हणजे प्रत्यक्ष ठिकाण नव्हे, बरोबर?
अगदी. त्या अवस्थेची खरी झलक किंवा अम, चव म्हणूया, ती खोल ध्यानात मिळू शकते. किंवा कधीकधी निस्वार्थ सेवा करताना किंवा उत्कट प्रेमाच्या क्षणी किंवा निसर्गाचं अफाट सौंदर्य अनुभवताना क्षणभर येऊ शकते.
जेव्हा आपला मीपणा विरघळतो तेव्हा.
बरोबर. तेव्हा ती एक शांत, अमर्याद अशी उपस्थिती जाणवते.
म्हणजे रोजच्या जीवनात आपल्या प्रतिक्रियांचं निरीक्षण करून पण थोडी जाणीव येऊ शकते. राग, भीती, आसक्ती यांचं.
हो, नक्कीच. यातून मुक्त असलेल्या व्यक्तीची कल्पना करूनही थोडी दिशा मिळते. थोर संत किंवा महात्म्यांची चरित्र वाचूनही हे प्रत्यक्षात कसं दिसतं हे कळायला मदत होते.
हम्म.
आणि साधनेतून मग ती ध्यानाची असो, भक्तीची असो किंवा मी कोण या विचाराची असो, हळूहळू त्या मुक्तीचा, काय म्हणतात त्याला, आंतरिक सुगंध अनुभवता येतो.
म्हणजे ही समजून घेण्यापेक्षा ओळखण्याची गोष्ट आहे, आपलं खरं स्वरूप म्हणून.
अगदी बरोबर. जसं आपण म्हणतो ना, मधाची चव वर्णन वाचून नाही कळत, चाखूनच कळते, तसंच आहे हे.
आणि एक नेहमी गोंधळ होतो तो म्हणजे मोक्ष आणि जीवनमुक्ती या शब्दांमध्ये. यात नेमका काय फरक आहे?
हा महत्वाचा मुद्दा आहे. मोक्ष म्हणजे जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून, म्हणजे या संसारातून मिळणारी अंतिम आणि कायमची सुटका.
ओके.
ही दोन प्रकारे अनुभवता येते.
जेव्हा ती याच देहात असताना मिळते, तेव्हा तिला जीवनमुक्ती म्हणतात.
अच्छा, जिवंतपणे.
हो, आणि जेव्हा प्रारब्ध कर्म संपून देह सुटल्यावर मिळते, तेव्हा तिला विदेहमुक्ती म्हणतात.
म्हणजे देह सोडल्यानंतर.
हो, त्यामुळे जीवनमुक्ती हा मोक्षाचाच एक प्रकार आहे, जो जिवंतपणे अनुभवला जातो. विदेहमुक्तीनंतर पुन्हा जन्म नसतो.
एक उदाहरण आठवलं यावर. जणू काही एखादा कैदी तुरुंगात आहे, पण त्याला कळलंय की तुरुंगाचा दरवाजा कधी बंदच नव्हता.
छान उदाहरण आहे.
तो शिक्षा संपेपर्यंत, म्हणजे प्रारब्ध संपेपर्यंत आतच आहे, पण मनाने पूर्णपणे मुक्त आणि आनंदी आहे.
हम्म.
ही झाली जीवनमुक्ती.
बरोबर.
आणि शिक्षा संपल्यावर तुरुंगातून कायमचं बाहेर पडणं म्हणजे विदेहमुक्ती. आणि हे दोन्ही मिळून अंतिम स्वातंत्र्य म्हणजे मोक्ष.
अगदी उत्तम.
तर थोडक्यात सांगायचं झालं तर जीवनमुक्ती म्हणजे याच जगात, याच देहात राहून मिळणारी आंतरिक स्वतंत्रता.
हो.
बाहेरून शरीर पूर्वीसारखंच दिसतं, पण आतला कर्तेपणाचा आणि मीपणाचा भाव गेलेला असतो.
हं.
सगळीकडे एकच तत्व दिसतं आणि जीवनाकडे एका खेळाप्रमाणे पाहिलं जातं.
अगदी बरोबर, हेच त्याचं सार आहे.
जाता जाता एक विचार मनात येतोय. जर जिवंतपणीच अशी मुक्ती अनुभवणं शक्य आहे, तर आजच्या आपल्या धावपळीच्या जीवनात आपण स्वातंत्र्य किंवा अनासक्तीचा कोणता अगदी छोटासा पैलू जगण्याचा प्रयत्न करू शकतो? विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
नक्कीच.
जीवनमुक्तीची ही संकल्पना आणि त्यामागचं ज्ञान जर आपल्याला मार्गदर्शक वाटलं असेल, तर ज्ञानाचा हा दिवा इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी नक्की शेअर करा, लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
हं.
आपल्या मनात कोणते विचार आले किंवा अजून काय जाणून घ्यायला आवडेल ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. ज्ञानाच्या या प्रवासात आपण सोबत राहूया.